प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आजपासून आपण एक खूप जुनं आणि सर्वांच्या बालपणापासून ओळखीचं असलेलं पुस्तक ऐकायला सुरुवात करणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे अरबी भाषेतील सुरस व चमत्कारिक गोष्टी, अर्थातच अरेबियन नाईट्स. या पुस्तकाची जी प्रत माझ्या हातात आहे ती कैलासवासी कृष्णशास्त्री चिपळूणकर, कैलासवासी विष्णू कृष्ण चिपळूणकर बी ए व हरी कृष्ण दामले यांनी या गोष्टी मराठीत लिहिल्या. यातून विद्यार्थ्यांस वाचण्याला अयोग्य अशा गोष्टी गाळून टाकून ही चित्रयुक्त संक्षिप्त आवृत्ती पुणे येथे चित्रशाळा छापखान्यात छापिली. आवृत्ती दुसरी, इसवी सन एकोणीसशे अडोतीस, किंमत दीड रुपया. म्हणजे बघा किती जुनी अशी ही प्रत आहे, जवळजवळ शंभर वर्ष जुनी. पहिली आवृत्ती निघाली होती एकोणीसशे चोवीस साली आणि दुसरी आवृत्ती एकोणीसशे अडोतीस साली, है ना. आणि सध्या चालू झालं आहे दोन हजार चोवीस, म्हणजे बरोबर शंभर वर्ष जुनं असं हे पुस्तक आहे. हा ग्रंथ शंकर नरहर जोशी यांनी पुणे पेठ सदाशिव दहाशे सव्वीस येथे चित्रशाळा छापखान्यात छापून प्रसिद्ध केला. हा ग्रंथ अठराशे सदुसष्टच्या पंचवीसाव्या आक्टाप्रमाणे रजिस्टर करून सर्व प्रकारचे हक्क प्रकाशकाने आपलेकडे ठेविले आहेत. <laughs> किती छान जुनी भाषा आहे ना. आपण सुरुवात करूया. प्रस्तावना. अरबी भाषेतील सुरस व चमत्कारिक गोष्टी या नामांकित ग्रंथाच्या पहिल्या पाच भागांचे इंग्रजीतून मराठीत भाषांतर कै कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी केले. पुढे त्यांच्या पश्चात त्यांचे विख्यात व त्यांच्याच तोडीचे विद्वान चिरंजीव कै विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या मनात आपल्या परमपूज्य पित्याची ही अपूर्ण राहिलेली कृती पूर्ण करण्याचे येऊन त्यांनी एका भागाचे भाषांतर पूर्ण केले. परंतु आपल्या देशाच्या दुर्दैवामुळे त्यांच्यावर अकाली मृत्यूची धाड पडून त्यांनी हाती घेतलेले हे काम इतर अनेक महत्त्वाच्या कामांप्रमाणेच पडून राहिले. त्यानंतर विष्णुशास्त्री यांचे शिष्य रा दामले यांनी ते काम मोठ्या आवडीने हाती घेतले आणि दक्षिणा प्राईज कमिटीकडून व इतर विद्वानांकडून त्यास ह्या कामी योग्य उत्तेजन मिळून त्यांनी बाकी राहिलेले भाग लिहून सर्व ग्रंथ समाप्त केला. हा ग्रंथ मूळ अरबी भाषेत असून त्याचे फ्रेंच भाषेत भाषांतर झाले आणि फ्रेंच भाषेतून इंग्रजीत व इंग्रजीतून मराठीत अशी ही भाषांतराची परंपरा व पूर्वपीठिका आहे.
मूळ ग्रंथाचा सुरसपणा व मनोरंजकपणा जगन्मान्य आहे. म्हणूनच ह्या ग्रंथाची भाषांतरे युरोपातील सर्व भाषात झाली आहे. वाचता येत असून ज्याने हा ग्रंथ वाचला नाही असा मनुष्य युरोप किंवा अमेरिका खंडात विरळा. तेव्हा जो ग्रंथ सर्व देशात सर्व काळात आबालवृद्धास आवडला त्याच्या अंगी मनोरंजन करण्याचे सामर्थ्य केवढे असले पाहिजे. या ग्रंथातील कोणतीही गोष्ट वाचण्यास आरंभ केला असता ती संपविल्याविना पुस्तक खाली ठेवतच नाही असा बहुतेक वाचकांचा अनुभव आहे. आता कोणी म्हणेल की हा ग्रंथ सुरस आहे, चटकदार आहे आणि वाचकांस अगदी वेड लावून टाकणाराही आहे, परंतु असल्या कल्पित खोट्या गोष्टी वाचल्यापासून वाचकाला फायदा काय? ह्या शंकेवर असे उत्तर आहे की असल्या गोष्टीच्या वाचनाने जीवाला करमणूक तर होतेच, पण शिवाय ह्या गोष्टी कल्पित असल्या तरी त्यातील मनुष्य स्वभावाचे वर्णन खरे असते, म्हणून त्याच्या वाचनापासून ज्ञानप्राप्ती होते आणि अंगी व्यवहार चातुर्य येते. तसेच असल्या गोष्टी मनोरंजक असल्यामुळे वाचक त्या मोठ्या उत्कंठेने वाचतात व तेणे करून श्रम न होता जलद वाचण्याची सवय होऊन मोठमोठे महत्त्वाचे ग्रंथ वाचण्याची त्यास गोडी लागते. ह्या छोट्या आवृत्तीत ज्या गोष्टींचा समावेश केला आहे त्यांच्या स्वरूपाविषयी थोडेसे दिग्दर्शन करणे इष्ट आहे. बगदादच्या खलिफांचे ऐश्वर्य ज्यावेळी कळसास पोचले होते त्यावेळच्या महम्मदी समाजाचे म्हणजे इसवी सन नऊशे ते एक हजार चित्र या गोष्टींच्या रूपाने रेखाटलेले आहे. अर्थात ज्या मनुष्याची महत्वाकांक्षा तृप्त झालेली असते तो मनुष्य ऐशो आरामाच्या आणि चैनीच्या पाठीमागे लागणार आणि अखेरीस त्याची अवनती होत जाणार. अशा अवनतीच्या प्रादुर्भावाची पूर्वचिन्हे प्रस्तुत पुस्तकातील वर्णनात जागोजाग आढळून येतात. ही गोष्ट इथे नमूद करण्याचे कारण हे की प्रस्तुत पुस्तकात जे महम्मदी समाजाचे चित्र दृष्टीस पडेल ते वाचकास अनुकरणीय म्हणून दिलेले नाही, तर त्यापासून चैनीच्या पाठीमागे लागलेल्या समाजाने सावध व्हावे आणि ऐश आराम व तदनुषंगिक दुर्गुणांचा आपल्या वर्तनावर पगडा बसू देऊ नये. आता पुस्तकातील सर्वच गोष्टी अशा मासल्याच्या आहेत असे नाही. दर्यावर्दी सिंदबादच्या गोष्टीत अनेक ठिकाणाच्या प्रवासांचे व चालीरीतींचे वर्णन आहे आणि इंग्लिश भाषेतील रॉबिन्सन क्रुसो व गलिवर्स ट्रॅव्हल्स वगैरे पुस्तके वाचून जशी तिकडील वाचकांच्या मनात प्रवासाची स्फूर्ती उद्भवली तसाच सुपरिणाम ह्या सिंदबादच्या सफरी वाचल्यापासूनही झाला असेल असे मानण्याला काही हरकत नाही.
शृंगार आणि करुणरसपर गोष्टी काढून टाकिल्यामुळे शिल्लक राहिलेल्या गोष्टीत हास्यरसाचे प्राधान्य दिसून येते. न्हाव्याच्या पाच भावांच्या गोष्टी आणि झोपी गेलेला जागा झाला ही गोष्ट ह्यात हास्यरसाची कमाल झाली आहे. तरी पण त्यापासून मनुष्य स्वभावाची पारख आणि समयसूचकता ह्या गुणांची प्राप्ती निःसंशय होईल. झेन अल सनाम याच्या गोष्टीपासून व्यसनाधीन झालेला मनुष्य देखील एखाद्या उच्च महत्वाकांक्षेच्या मागे लागला म्हणजे कसा सुधारत जातो ह्याचे उदाहरण दृष्टीस पडते. अतिलोभाचा दुष्परिणाम दर्शविण्याला बाबा अब्दुल्लाच्या गोष्टीच्या तोडीची दुसरी गोष्ट क्वचितच आढळण्यात येईल. लक्ष्मीश्रेष्ठ की विद्याश्रेष्ठ या वादाचा निकाल खोजा हसन अल हाबलच्या गोष्टीत दिसून येतो. अशाच प्रकारे प्रत्येक गोष्टीत काही ना काहीतरी घेण्यालायक तात्पर्य आहे आणि तसा त्यात बोध आहे, म्हणूनच ह्या गोष्टींचा प्रस्तुत पुस्तकात समावेश केला आहे, नाहीतर त्या गोष्टीस स्थळ मिळाले नसते. सारांश या सुरस व चमत्कारिक गोष्टींच्या वाचनापासून वाचकास करमणूक तर होईलच, पण त्याबरोबर विविध माहिती, मनुष्य स्वभावाचे ज्ञान आणि सद्बोध प्राप्त होऊन बहुश्रुतपणा, प्रसंगावधान, समयसूचकता इत्यादी गुणांचेही पोषण होईल. ह्यास्तव प्रस्तुत पुस्तक वाचकांस मनोरंजक व बोधप्रद होईल अशा समजुतीने त्यांचे पुढे ठेविले आहे, ते त्यांस पूर्णपणे पसंत होवो. <laughs> तर ही झाली प्रस्तावना. आता मूळ पुस्तकाचे वाचन सुरू करूया. अरबी भाषेतील सुरस व चमत्कारिक गोष्टी. उपोद्घात म्हणजे बहुतेक प्रारंभ किंवा बिगिनिंग. आता या पुस्तकात वापरलेले हे जुने मराठी शब्द सध्या आपल्या कानांवर पडत नाहीत, तरीही एक गंमत म्हणून किंवा आपल्या भाषेचा एक इतिहास म्हणून या सर्व गोष्टींकडे आणि या सर्व शब्दांकडे, वाक्यरचनांकडे आपण बघावं अशी मी विनंती करतो. प्राचीन काळी पारस देशात शहरियार नावाचा एक महाविख्यात पातशहा होऊन गेला. तो राज्य करीत असता एकेवेळी त्याला आपल्या पत्नीच्या पातिव्रत्याविषयी संशय येऊन त्याने तिचा शिरच्छेद केला. त्यावेळेपासून त्याने असा नियम केला की दररोज सकाळी नव्या स्त्रीशी लग्न करावे आणि दुसरे दिवशी प्रातःकाळी तिचे डोके उडवावे. अशा रीतीने त्या पातशहाच्या भयंकर प्रतिज्ञेने त्याच्या राज्यातील कित्येक थोर घराण्यातील मुली प्राणास मुकल्या. एके दिवशी शहरियारने आपल्या मुख्य वजीरास आज्ञा केली की सेनापतीची मुलगी मला बायको करण्याकरिता घेऊन यावी.
वजीराने त्याप्रमाणे आणल्यावर पातशहाने दुसरे दिवशी सकाळी तिचा वध करण्याकरिता तिला वजीराच्या स्वाधीन केली. वजीरास पातशहाचे असले हुकूम बजावण्याचे काम मुळीच पसंत नव्हते, परंतु बिचारा करतो काय? त्याने धनी सांगेल ते डोळे झाकून करण्याचे काम पत्करले होते, त्यामुळे ते सर्व हुकूम त्यास मान्य करावे लागत. दुसऱ्या दिवशी त्याने एका छोटेखानी सरदाराची मुलगी पातशहास बायको म्हणून आणली व तिचाही तिसरे दिवशी सकाळी वध केला. तिच्या पाठोपाठ त्याने एका सुखवस्तू गृहस्थाची कन्या आणली. सारांश त्या शहरात नित्यनेमाने एका कन्येचे संध्याकाळी पातशहाशी लग्न होई व नित्यनेमाने सकाळी एका स्त्रीचा वध होई असा क्रम चालला. या क्रूर कृत्याची बातमी चोहोकडे पसरल्यावर शहरातील सर्व लोकांची पाचावर धारण बसली. जिकडे जावे तिकडे शोकाचा, रडण्याचा स्वर ऐकू येऊ लागला. कोठे पाहावे तो बाप कन्येविषयी रडत बसला आहे, कोठे आई मुलगी मेल्याबद्दल विलाप करते आहे, कोठे आपल्या मुलीवर पाळी येईल या धाकाने लोक चिंताग्रस्त व दुःखित होऊन बसले आहेत. असा सर्वत्र एकच हाहाकार व आक्रोश उसळला आणि इतके दिवस सर्व रयत लोक पातशहाचे गुण गात व दुवा देत असत, ते जाऊन त्या सर्वांच्या तोंडून त्यास शिव्या व शाप देण्यात येऊ लागले. बायकोचा दररोज शिरच्छेद करण्याचे काम मुख्य वजीराकडे होते. ते काम करणे त्यास फार नापसंत होते हे वर सांगितलेच आहे. त्या वजीरास दोन कन्या होत्या. एकीचे नाव शहाजादी, ती वडील होती. धाकटीचे नाव दिनारजादी होते. दुसरी फारच गुणी होती, परंतु पहिली जी शहाजादी ती मोठी धीट व समयोचित भाषण करणारी अशी होती. तिच्या अंगी जी अक्कल व चातुर्यही होती तसे गुण पुरुषांचेही ठिकाणी सापडणे कठीण. इतके असून तिचे अंगी दुसरे गुणही पुष्कळ व अलौकिक होते. तिने पुष्कळ ग्रंथ वाचले होते. तिची स्मृती फारच उत्तम असे. यामुळे तिने जे जे वाचले होते ते सर्व तिच्या ध्यानात राहत असे. तिने अभ्यास करून वैद्यक, इतिहास व दुसरी शास्त्रे वगैरेंची माहितीही करून घेतली होती. तसेच गायन, वादन, नृत्य वगैरे कलातही ती फारच प्रवीण होती. कविता करण्याच्या बाबतीत तर त्यावेळच्या मोठमोठ्या कवींनासुद्धा तिची बरोबरी करता येत नव्हती. वजीराचा या कन्येवर फारच लोभ असे व तीही त्या लोभास योग्य होती. ती दोघे एक दिवस मोठ्या प्रेमाने बोलत बसली असता शहाजादी आपले बापास म्हणाली, बाबा, माझे आपणापाशी एक मागणे आहे, ते आपण कृपा करून पुरे केले पाहिजे. वजीराने उत्तर केले की बेटा, तुझे मागणे योग्य व रीतीचे असल्यास मी नाही म्हणणार नाही. मुलगी म्हणाली, बाबा, माझी मागणी योग्य आहे, याविषयी तर शंकाच नाही व मी आपणाजवळ कोणत्या हेतूने मागणे मागते हे आपणास समजल्यावर आपणही मागणे अयोग्य आहे असे कदापि म्हणणार नाही, अशी माझी पक्की खात्री आहे. या शहरातल्या लोकांवर पातशहाने जो हा जुलूम चालवला आहे तो बंद करून हजारो हजारो आयास आपल्या लेकींविषयी जो हृदरोग लागला आहे तो नाहीसा करावा असे माझे मनात आहे. वजीर बोलला, बेटा, तुझा उद्देश तर फारच योग्य व तारीफ करण्यासारखा आहे खरा, पण मला वाटते हा अनर्थ बंद होणे अशक्य आहे. बरे, तू कोणत्या उपायाने हा उद्देश सिद्धीस नेणार ते ऐकू दे तर खरे. शहाजादी म्हणाली, बाबा, पातशहास लग्नाकरिता नित्य नवीन स्त्री देण्याचे काम तुम्हाकडे आहे, तर राणीपणाचा मान मला प्राप्त होईल असे आपण करावे अशी आपल्या पायाशी मज गरिबाची विनंती आहे. हे तिचे भाषण ऐकून वजीर फार चकित झाला आणि म्हणाला की मुली, तुला वेड लागले की काय? तू मला अशी गोष्ट विचारतेस ती? एक बायको एक रात्र जिवंत ठेवून दुसरे दिवशी सकाळी तिला ठार मारावयाचे अशी पादशहाने शपथपूर्वक प्रतिज्ञा केली आहे, ती तुला ठाऊक आहे ना? या तुझ्या अविचारी परोपकार बुद्धीने तू कोणत्या अनर्थात पडशील याचा नीट विचार कर. हे ऐकून त्या सुशील कन्येने उत्तर केले, बाबा, रागावू नका, मी सर्व विचार केला आहे. मी जर या प्रयत्नात मेले तर चांगली गोष्ट करण्याच्या कामात मेल्याने मला पुण्य व कीर्तीही प्राप्त होईल, आणि जर ईश्वर कृपेने मला या कामात यश आले तर सर्व देशावर माझ्या हातून मोठा उपकार होईल. वजीर बोलला की पोरी, तू पाहिजे तितके बोललीस तरी मी तुला या आगीत उडी टाकायला अनुमोदन देईल अशी भ्रांती मनात काडी मात्र सुद्धा बाळगू नको. पातशहाने तुझ्या उरात कट्यार मारण्याविषयी मला आज्ञा केली म्हणजे ती मला मान्य करावीच लागेल, आणि तसे करताना माझ्या मनाची काय स्थिती होईल बरं? मुली, तुला मृत्यूचे भय वाटत नसले तरी तुझा वध केल्याबद्दल मरे तोपर्यंत जो मला खेद आणि दुःख होईल त्याचे तरी मनात भय बाळग. इतके वजीर बोलला तरी शहाजादी आपला नाद सोडीना तेव्हा तो पुन्हा म्हणाला की जर असा हट्ट करशील तर मला राग येईल. पोरी, तू इतकी जीवावर उदार का झाली आहेस? पुढील परिणामाचा विचार न करता जे लोक न झेपण्याजोगे अवघड काम हाती घेतात त्यांच्या हातून ते काम नीटपणे तडीस जात नाही. एक घोडा सुखाने दिवस घालवीत असता त्याने आपल्या अविचाराने आपणा स्वतःला दुःखात पाडून घेतले, त्यासारखी तुझी अवस्था होईल असे मला वाटते. शहाजादी बापास म्हणाली, बाबा, त्या घोड्यास कोणते संकट प्राप्त झाले? तेव्हा वजीर म्हणाला, तू ऐकणार असशील तर ती गोष्ट मी तुला सांगतो. आता पहिली गोष्ट सुरू झाली. तिचं नाव आहे एक शेतकरी, त्याचा घोडा व त्याचा बैल यांची गोष्ट. एक श्रीमंत सावकार होता. त्याच्या पुष्कळ वाड्या होत्या. त्या वाड्यात त्याची पुष्कळ गुरे व घरे असत. आपण एके वाडीत राहून तेथच्या शेतांची वगैरे स्वतः देखरेख करावी अशी त्याच्या मनात लहर येऊन आपली बायका मुले घेऊन त्या वाडीत तो जाऊन राहिला. त्या सावकारास कोणा सिद्धाच्या प्रसादाने सर्व जनावरांच्या भाषा समजत असत, परंतु त्या सिद्धाचे त्यास असे सांगणे होते की तू त्या भाषांचा अर्थ कोणास सांगू नये, सांगितलास तर लागलीच मरशील. या प्रतिबंधामुळे त्यास जे कळे ते तो कोणासही सांगत नसे. त्या सावकाराच्या वाडीतल्या घरात एक घोडा व एक बैल अशी दोन जनावरे एकाच पडवीत बांधलेली असत. घोड्याचे नाव खंड्या आणि बैलाचे नाव गोट्या होते. एके दिवशी त्या पडवीच्या ओटीवर मुले इकडे तिकडे उड्या मारीत होती. सावकार त्यांची मौज पाहत बसला असता त्याने बैल व घोडा यांचा पुढील संवाद ऐकला. बैल घोड्यास म्हणतो, काय रे खंडोबा, आहा हा हा, कितीतरी तुला सुख, तुझसारखा नशिबाचा पुतळा तूच. तुला मेहनत फारच थोडी पडते, बहुत करून उगीच बसलेला असतोस. मोतद्दार तुला नित्य खाजवतो, तुझे अंग रगडतो व तुला स्वच्छ ठेवतो. तुला खायला दररोज पुष्कळ चांगले निवडलेले हरभरे व चांगला कडबा मिळतो. प्यावयास चांगले स्वच्छ पाणी असते. आपल्या धन्यास कधी एखादे वेळी कोठे जावे लागले तर काय ते त्याला पाठीवर घेऊन न्यावयाचे तुला काम. तेवढे नसले तर तू अगदी रिकामा. पण माझे नशीब पहा किती खराब आहे ते. गड्या, तुला जितके सुख मिळते मला तितकेच दुःख आहे. पहाट झाली न झाली म्हणजे गडी मला सोडून नांगरास जुंपतो आणि तेव्हापासून काळोख होईपर्यंत मला एकसारखा राबवतो. या कामाने मी असा थकून जातो की रात्री येथे आल्यावर मला उभे राहण्याचे सुद्धा सामर्थ्य राहत नाही.
मी नांगर ओढीत असता गडी माझ्या मागे उभा राहून एकसारखे मला असुडाने बडवीत असतो. आर लागून लागून माझ्या शेपटीचे कातडे सुद्धा किरे उरले नाही. बरे, इतकी मेहनत करून घरी आल्यावर मला कुठले भिकार किडके थोडेसे मठ देतात, त्यात निम्मे तर खडे असतात आणि चिपाडांच्या पेंढ्या मजपुढे झुगारून देतात. याप्रमाणे दगड माती भरून पोट जाळणे झाल्यावर मला सगळ्या रात्रभर शेणात लोळावे लागते आणि तशात पहाटे झोप लागते न लागते तोच तो द्वाड गडी माझ्या बोकांडी बसण्याला येतो. यावरून दादा तूच पहा मला किती दुःख आहे ते. तुझ्यासारखे मला असते तर फार चांगले झाले असते. बैल बोलत असता घोडा मध्ये काहीच बोलला नाही. मग त्याचे सर्व बोलणे संपल्यावर तो त्यास म्हणाला, अरे लोक मूर्खास बैलाची उपमा देतात ती काही खोटी नाही, अगदी खरी आहे. तू बेट्या फारच भोळवट आहेस. तुला वाटेल तिथे नेले तरी जातोस, तुला वाटेल ते केले तरी करू देतोस, काहीच अभिमान दाखवीत नाहीस. मग दुसऱ्याकडे काय बोल आहे? अरे वेड्या, तू इतका अपमान सोसतोस, त्याचे तुला काय फळ? दुसऱ्यास स्वस्थ बसावयास सापडावे, त्याच्या ख्याली खुशाली चालाव्या, त्यास पैसा मिळावा म्हणून तू रात्रंदिवस मरतोस आणि ते शेठ तुला फुकाचे गोड शब्दसुद्धा बोलत नाहीत की रे. पण मी तुला खचित सांगतो की तू जसा बळकट आहेस तसा कडवा जर असतास तर ते तुझ्याशी असे कधी वागते ना. तुला पडवीत ते जेव्हा बांधू लागतात तेव्हा अशी भळूसारखी मान का पुढे करतोस? नाठाळपणा का करीत नाहीस? देवाने आपल्याकडून तुला शिंगे चांगली दिली आहेत, तू त्यास मारीत का नाहीस? आणि इकडे तिकडे नाचून फुसकारून राग आल्याचे चिन्ह का दाखवीत नाहीस? ते जवळ आले म्हणजे मोठ्याने ओरडून त्यास भेडवावे, तसे करण्यास तुला काय झाले? तुला लोकांनी पीडा देऊ नये, तुझा मान राहावा म्हणून देवाने तुला सर्व काही दिले आहे, पण तू मूर्ख पडलास, त्या साधनांची बरोबर योजना करीत नाहीस. हा दोष कुणाचा? तू म्हणतोस ते मला कुचके मठ आणि चिपाडे खावयास घालतात, पण तू ती खातोसच का? उगीच हुंगावी आणि टाकून द्यावी, अगदी खाऊ नये म्हणजे झाले. मग ते आपणच चांगले खाणे तुला आणतील. मी तुला हा उपदेश केला, याप्रमाणे जर तू वागशील तर तत्काळ तुझ्या स्थितीत भेद पडेल व तू त्याबद्दल माझे उपकार मानशील. हे घोड्याचे बोलणे त्यास चांगले मानवले आणि त्याचा त्याने मोठा उपकार मानला. तो म्हणाला, गड्या रे खंडोबा, तू जसे सांगितलेस तसाच मी वागतो. तू पहा बरे, मी काहीतरी चुकतो काय? याप्रमाणे परस्परांशी भाषण करून ते उगीच राहिले. त्या भाषणातला एकूण एक शब्द ओटीवर सावकार बसला होता त्या त्याच्या कानी पडला. दुसऱ्या दिवशी पहाटेस येऊन गड्याने बैलास सोडून नांगरास जोडला आणि दररोजच्या प्रमाणे तो त्यास खपवू लागला. पण बैल घोड्याचा रात्रीचा उपदेश विसरला नव्हता. तो त्या दिवशी नीट कामच करीना. त्याने सारा दिवसभर पराकाष्ठेची नाठाळी केली व गड्यास मनस्वी त्रास दिला. संध्याकाळी घरी आणून गडी गोठ्यात त्यास बांधू लागला. तो तो नित्याप्रमाणे मान पुढे न करता धिंगामस्ती करू लागला व त्या गड्याच्या अंगावर मारावयास धावू लागला. सारांश घोड्याने त्याचे कान फुंकले होते त्याप्रमाणे अगदी न चुकता त्याने यथास्थित कृती केली. नंतर दुसरे दिवशी गडी नेहमीप्रमाणे बैलास काम करायला नेण्याकरता आला आणि पाहतो तो रात्री घातलेले मठ आणि कडबा इकडे तिकडे सगळ्या गोठ्यात विस्तारलेला आहे. बैल एकाही दाण्यास किंवा काडीस न शिवता चारी पाय ताणून जमिनीवर पसरला आहे आणि चमत्कारिक रीतीने धापा टाकत आहे. ते पाहून यास काही आजार झाला आहे असे वाटून त्यास त्याची दया आली. मग त्याला कामास नेणे नीट नाही असे मनात आणून तो लागलीच धन्याकडे गेला आणि त्याने त्यास झालेली गोष्ट कळविली. ते ऐकिल्यावर सावकार मनात म्हणाला, बैलाने त्या लुच्च्या तट्टाचा उपदेश ऐकला, बरे तर त्याच्या गुरुलाच याबद्दल शिक्षा पाहिजे. असा विचार करून त्याने गड्यास सांगितले की काही चिंता नाही, आज बैलास घरीच राहू दे आणि घोड्यास काम करावयास शेतात घेऊन जा व त्यास चांगला खपव. गड्याने त्याप्रमाणे केले. घोड्यास त्या दिवशी सारा दिवसभर नांगर ओढावा लागला. त्या तसल्या कामाची सवय नसल्यामुळे त्यास फारच कष्ट झाले. याशिवाय गड्यानेही त्याची खूप कुंदी काढली. त्यामुळे संध्याकाळी तो घरी आला तो त्यास उभेसुद्धा राहावेना इतका तो जेर झाला. इकडे त्या दिवशी बैलाची खूप चैन झाली. त्याने पुढले एकूण एक मठ आणि कडब्याचे ताटनताट खाऊन टाकले व त्यास दिवसभर सुट्टीही मिळाली. मग त्याच्या मनात बहुत हर्ष होऊन घोड्याने चांगला उपदेश केला म्हणून त्यास त्याने बहुत दुवा दिला. संध्याकाळी घोडा परत आल्यावर त्याची स्तुती करून त्याशी तो गोड गोड बोलू लागला. पण घोड्याचे अंग ठणकत होते. त्याने त्यास काहीच उत्तर केले नाही. पण तो आपल्या मनात म्हणू लागला की मी हा सर्व अनर्थ आपल्या मूर्खपणाने आपल्या अंगावर घेतला. मी चांगला सुखाने काळ घालवीत होतो, मला सर्व अनुकूल होते व जे पाहिजे ते मला मिळत होते. मी जर मूर्खपणा केला नसता तर मला अशी अवस्था का प्राप्त होती? मी या बैलास उपदेश केला हा माझाच अपराध आहे. तर आता या संकटातून निघण्याची जर काही युक्ती न काढली तर माझी गत धड राहीलसे दिसत नाही. असा आपणाशी विचार करत असता त्यास क्षीण येऊन तो एकाएकी जमिनीवर मृतप्राय पडला.
इतकी गोष्ट सांगून वजीर शहाजादीस म्हणाला, मुली, तू त्या घोड्यासारखे करते आहेस. या वेड्या दयेने तू आपणास संकटात मात्र पाडून घेशील, दुसरे काही व्हायचे नाही. तर आता माझा बुद्धिवाद ऐकून स्वस्थ हो आणि मृत्यूच्या घरी नेणाऱ्या मसलतीत शिरू नको. शहाजादी म्हणाली, बाबा, तुम्ही जो दृष्टांत दिलात त्याच्या योगाने माझा निश्चय फिरलेला नाही. मला तुम्ही पातशहाची राणी करीतोपर्यंत मी तुमचा पिच्छा सोडणार नाही. ती आग्रह करते असे पाहून वजीर म्हणाला, बरे तर मला वाटते की तू ज्या अर्थी असा हट्टच करतेस त्या अर्थी मघा सांगितलेल्या सावकाराने आपल्या बायकोस केले तसे मला तुला केले पाहिजे असे दिसते. शहाजादीने ते काय असे विचारल्यावरून वजीर पुढे गोष्ट सांगू लागला. घोडा फार बेजार झाला असे समजल्यावरून आता पुढे काय होते हे पाहण्याचे कौतुक वाटून त्या दिवशी रात्री जेवण झाल्यावर सावकार अंगणात चांदणे पडले होते त्यात जाऊन ऐकत बसला. त्याची बायकोही त्याच्या शेजारी बसली होती. इतक्यात घोडा बैलास म्हणू लागला, गड्या, आता उद्या सकाळी गडी तुला सोडावयाला आला म्हणजे तू कसे काय करणार? बैलानं उत्तर केलं, मी कसे काय करणार हे काय विचारतोस? तू जसे मला शिकवले आहेस तसा मी आता नित्य वागणार. तो आला म्हणजे आजच्यासारखा त्याच्याशी धिंगामस्ती करून त्याला मारावयाला धावेन. मी आजाऱ्याचे सोंग घेऊन जसा काय मरायला टेकलो आहे असे दाखवीन, म्हणजे झाले. घोडा ते ऐकून म्हणतो, उद्या तसे करू नको हो, जर केलेस तर मेला जाशील. मी आज संध्याकाळी घरी येताना आपल्या धन्यास तुझविषयी काही बोलताना ऐकले आहे, तेणेकरून मला तुझविषयी मोठी काळजी लागली आहे. बैल भेदरून विचारतो, गड्या, काय ऐकलेस तू? बाबा खंडोबा, तू मजवर इतका लोभ करतोस त्यापेक्षा मजपाशी काही चोरू नकोस, मला सर्व सांग. घोडा उत्तर करतो, आज आपला धनी गड्यास असे सांगत होता की अरे गोम्या, गोट्या बैल काही खात नाही, त्याच्याने कामही होत नाही, तर त्यास ठेवून काही उपयोग नाही. उद्या मी त्यास मारणार, त्याचे कातडे आपल्या उपयोगी पडेल, तर उद्या विसरू नको, कसायास बोलावणे पाठीव म्हणजे झाले. इतके सांगून घोडा म्हणाला, तुझा माझा स्नेह फार व तुझ्यावर माझा लोभ, यास्तव तुला मी सर्व सांगून वेळेवर जागा केला. तर आता तुला मी नवा उपदेश करतो तसा वाग. गड्याने तुला वैरण घातली व कोंडा पुढे ठेवला म्हणजे तत्काळ उठून खडखडीत उभा राहा आणि पुढे घातलेले चट सारे खाऊन टाक, म्हणजे आपल्या धन्यास तू बरा झालास असे वाटून तो तुला मारण्याविषयीचा हुकूम फिरवेल, यात संशय नाही.